लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल ईडीने मालेगाव या ठिकाणी एका व्यापाऱ्याच्या घरावर धाड टाकल्याची माहिती देण्यात आलेली होती. आता याच प्रकरणाची सविस्तर बातमी पाहूयात. मालेगाव येथील नामको बँकेमधील संशयास्पद एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या उलाढाल प्रकरणी चौकशी सुरू असतानाच गुरुवारी सकाळी ईडी पथक दाखल झाले. या पथकानं संगमेश्वर भागातील हवाला व्यापारी मिलन पटेल यांच्या घरी धाड टाकून तेथे चौकशी केली आहे. त्याचबरोबर घराची झडती घेण्यात आली आहे. सुमारे दहा तासाच्या चौकशीनंतर पथकानं पटेल याला ताब्यात घेतलेलं असून सायंकाळी अधिकारी रवाना झाले. दरम्यान नामकोतील संशयास्पद आर्थिक उलाढाल प्रकरणाचा सूत्रधार सिराज अहमद हरूर मेमन याला अटक करण्यात आलेली असून त्याची कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नामकोच्या कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं होतं. निवडणूक काळात हे प्रकरण पुढे आल्यामुळे आता खळबळ उडाली आहे. संगमेश्वर परिसरातील आनंदनगर भागामध्ये हवाला व्यापारी मिलन पटेल याचं घर तसेच गाळा आहे. गेल्या पाच वर्षापासून तो इथे व्यवसाय करतोय. सकाळी मालेगाव शहरामध्ये ईडीचं पथक दाखल झालं. पथक हे प्रथम नामको बँकेच्या शाखेमध्ये गेले. तिथे चौकशी करून हे पथक तडक संगमेश्वर भागातील मिलन पटेल यांच्या निवासस्थानी पोहोचले. त्या ठिकाणी पोहोचताच तपासणी सुरू करण्यात आली. सायंकाळपर्यंत या पथकानं तपासणी केली. त्यानंतर त्यांना आवश्यक वाटणारी कागदपत्रे आणि मिलन पटेल याला बरोबर घेऊन हे पथक निघाले. त्यानंतर त्यांनी छावणी पोलिसांकडे मिलन पटेल याला सुपूर्द केले आणि कारवाई थांबवण्यात आली. Bureau report, Nashik news, Malegaon.